दादा हो, वेळेअभावी थोडी घाई झाली, नियोजनात थोडी तफलत झाली, पण असो, आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी तुळजाभवानी माताचा आशीर्वाद दर्शन या ठिकाणी आपल्याला झालं. आणि सगळ्या ठिकाणी या ठिकाणी सुरू झाल्यापासून नारळ फोडतोय मारुती महाराजाला आणि आज इथं दर्शन झालं, बरं मन प्रसन्न झालं. बऱ्याच ठिकाणी तरुण पोरं डीजे लावताय, काय डोक्यावर उचलून घेताय, एवढं प्रसन्न वातावरण आहे आणि वाटत नाही की ही निवडणूक आहे, असं वाटतं काहीतरी देवाची जत्रा आहे आणि जत्रेमध्ये आपण चाललोय आणि आपल्या या ठिकाणी हे करतायत, मिरवणूक काढतायत. आणि याचं कारणही तसंच आहे. मागच्या पंचवीस वर्षापासून ज्यांना आपण सत्तेत बसवलं, ज्यांना आपण मतदान देतो, ते आपल्याकडे येऊन बघायला सुद्धा तयार नाही. आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर, आपल्या नोकरीच्या प्रश्नावर, आपल्या नोकरीच्या संध्याच्या प्रश्नावर एकही नोकरी त्यांनी आणली नाही. गावागावामध्ये शंभर शंभर दीड दीडशे पोरं आज बेरोजगार फिरताय. साधं ग्रामपंचायतचं सदस्य निवडायचं तर आपण डोका फोडाफोडी करतो. जालना जिल्ह्याचा भविष्याचा विषय, जालना जिल्ह्याच्या नोकरीच्या संध्याचा विषय, तरुणांच्या आयुष्याचा विषय, एवढं मोठं ते पद आहे. भारतात सर्वोच्च पद म्हणून या ठिकाणी खासदारकीचं ते पद आहे, त्यापेक्षा मोठं पद नाही. आणि एका सरपंचाला आपण या ठिकाणी खासदार करायला निघालो. एका सरपंचाला पुन्हा लोक सरपंच होऊ देत नाही आणि तुम्ही लोक मला डोक्यावर घेऊन खासदार करायला निघाले, याच्यात आपला विजय. काँग्रेसवाले म्हणता काँग्रेसवाले म्हणता मला पक्षानं उमेदवार दिली, मी भारतीय काँग्रेस पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. भाजपवाले म्हणता मी भाजपनं मला उमेदवारी दिली, मी पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. आता त्यांना म्हणा पक्षाकडून तुमच्या मतदान आणावं, मला जनतेने उमेदवारी दिली, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो. आणि जनता निवडून आणणार आहे, जनतेच्या हातात आहे, जनता निवडून आणणार आहे. योग्य काम करणारा उमेदवार असेल तर जनता नक्कीच त्या ठिकाणी निवडून आणते. आणि काम तर आपण तुम्ही बघत आलेलं आहे. मी स्वतः सुरुवातीला स्वतःसाठी लढलो, नंतर गावासाठी लढलो, गावासाठी लढता लढता घरकुलासाठी, बाथरूमसाठी, त्या विहिरीसाठी लढलो. पंचायत समिती कार्यालयासमोर दोन लाख रुपये उधळले. पूर्ण तालुक्याला माझ्या गावाबरोबर साडेसहा हजार विहिरीचा या ठिकाणी लाभ भेटला. मित्रांनो, माझा प्रामाणिकपणा बघून या ठिकाणी समाजासाठी, नंतर आपण समाजासाठी कसं लढलो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे की नाही? फोनवर तुम्ही सगळं बघितलं असेल. आता अठरा पगड जातींसाठी, दीन दलित गोर गरीब बांधवांसाठी लढण्याची वेळ आली आहे. दादा हो, मागच्या वर्षभरापासून आपल्यावर जो अन्याय सुरू आहे, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या लाठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम यांनी केलं. हाच अन्याय मागच्या पंचवीस वर्षापासून अठरा पगड जातींवर होतोय, दीन दलित गोर गरीब बांधवांवर होतोय, मुस्लिम बांधवांवर सुद्धा होतोय. पंचवीस वर्षापासून हा अन्याय सगळ्यांवर होतोय. आणि म्हणून आता बदल हवा. आता जर का आपण बदल केला नाही तर आता दादाशाही आल्याशिवाय राहणार नाही, गुलामगिरी आल्याशिवाय राहणार नाही. खासदार माणूस आहे, कमीत कमी आठ दिवसाला तर भेटायला पाहिजे. बरं नाही भेटत, फोन तर घ्यायला पाहिजे.
फोन तर घ्यायला पाहिजे. बरं नाही फोन घेत, एखाद्या ऑफिसला गेलो तिथं तर भेटायला पाहिजे. ऑफिसचा चपराशी येतोय, मध्ये बोलवतोय, आपल्याला चहा कॉफी पाजतोय आणि ते मागच्या धोरणांना पळून जाते. हे ही कुठली पद्धत झाली? तिकडं जाफराबाद भोकरदन मध्ये विहिरीच देणं बंद केलं. त्याचं कारण काय, तर एकाला विहीर दिली का दुसऱ्याला राग येतो म्हणे. शासन म्हणतंय मागेल त्याला विहीर आहे, आणि हे बाबा म्हणतंय एकाला दिली का एकाला राग येईल म्हणून कोणालाच नाही द्यायची. सरपंचाला गावागावात विकास निधी, खासदार निधी देणं बंद केला का? या सरपंचाला दिलं का त्या सरपंचाला राग येतो म्हणे. मग पंचवीस वर्ष राज्य केलं ते असंच केलं, कुठला विकास नाही, कुठले रस्ते नाही, कुठलं पाणी नाही. पंधरा पंधरा दिवस जालना जिल्ह्याला प्यायला पाणी मिळत नाही. ही अवस्था प्रत्येक गावाची झालेली आहे. आणि मग आता बदल हवाय, कुठेतरी बदल व्हायला पाहिजे म्हणून तरुणांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे. बाबा पंचवीस वर्ष गेले, आपली अख्खी पिढी गेली बाबा, पण आता तरुणांच्या लक्षात आलं तर मी तुम्हाला विनंती करतो वयस्कर नागरिकांना, एवढ्या वेळी मोठं मन करून आशीर्वाद द्या. आम्ही सगळे आम्ही सगळे हिंदू मुस्लिम अठरा पगड जात भाऊ भाऊ म्हणून या ठिकाणी काम करू, सगळ्यांचा विकास करण्याचं या ठिकाणी काम. मग तुम्ही म्हणाल सगळेच असं म्हणता, तू बी आता नवीन आलाय, तू बी असंच म्हणशील आणि तू बी पळून जाशील परत. हे बघा, मी तसं काय करणार नाही. मी शेतकऱ्याच्या पोरगा आहे, शेतकऱ्याच्या बांधावर झालेला मी नेतृत्व आहे. मला नांगरणं माहिती आहे, वखरणं माहिती आहे, पेरणी माहिती आहे, फवारणी माहिती आहे, बाजारात कसं विकायचं ते सुद्धा मला माहिती आहे. तुम्ही जर का मला या ठिकाणी लोकसभेत पाठवलं तर मी लोकसभेत म्हणजे शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेत, उद्या विधानसभेत आपलं लेकरू असणार आहे, पंचायत समितीला जिल्हा परिषदला शेतकऱ्याचं लेकरू असणार आहे. आणि जर का शेतकऱ्याचे लेकरं व्यवस्थित असले तर आपल्याला कोणाला मागायला जायचंय? आपल्या मालाला भाव असेल. पुन्हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य, बळीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एवढ्या वेळी सगळ्यांनी मोठं मन करून या ठिकाणी आशीर्वाद द्यायचा आहे, बरोबर? आपल्याकडे पैसे बिसे नाही बरं का, काय काय ना, मतदान याद्या पण दिल्या नाही मी तुम्हाला, दिल्या का? काँग्रेस भाजपच्या मतदान याद्या आल्या असेल, पण ते काय अफवा करायला लागले माहितीये का, बाबा एकटाच आहे म्हणे, अपक्ष निवडून आला तर काय करणार आहे म्हणे. मला सांगा, काँग्रेसचा उमेदवार आहे त्या लोकसभेमध्ये, त्याला काँग्रेस पार्टीचं बंधन आहे, पार्टीच्या नेत्याच्या पुढे त्याला बोलता येत नाही. भाजपचा उमेदवार आहे, त्याला भाजपच्या पार्टीचं बंधन आहे, भाजपकडनं, कारण त्यांना तिकीट पक्षानं दिले ना, तुम्ही कुठे दिले? तुम्ही दिले का? त्यांना त्यांच्या पार्टीचं ऐकावं लागणार आहे. हा शेतकऱ्याचा पठ्ठा तुमच्यासाठी चाललाय, तिथं तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. एकटा आहे म्हणून काय झालं, एकटा आहे म्हणून काय झालं? तुम्हाला मी शब्द देतो, दर आठ पंधरा दिवसाला तुम्हाला नॅशनल टीव्हीला या जालना जिल्हा लोकसभा नाही दिसला आपल्या पाण्याच्या प्रश्नावर, दुधाच्या गाईच्या प्रश्नावर, तर माझं नाव या ठिकाणी बदलून ठेवा. डंके की चोट पर तुम्हाला सांगतो त्याच्यासारखं. आणि म्हणून हे सगळं करत असताना मुस्लिम बांधवांना, दीन दलित गोरगरीब बांधवांना सोबत घ्या, तरच आपला इम्तियाज जलील साहेब होणार आहे दोघांच्या भांडणात, नाहीतर जमणार नाही. त्यांनाही सांगा, त्यांच्यासाठी आपण काम करू. त्यांनाही शिक्षण लागतं, त्यांनाही पाणी लागतं, त्यांनाही रस्ते लागतात, त्यांनाही घरकुल लागतं, त्यांनाही व्यायामशाळा लागतं. त्यांचे स्वप्न काही वेगळे नसतात. आणि तुम्हाला काही आसामला जमीन गिमीन पाहिजे कोणाला?
नाही. आपल्याला विहीर लागतंय, घरकुल लागतंय, शौचालय लागतंय, हेच तर आहे. आणि म्हणून व्यवस्थित सगळ्यांनी विचार करा. दोन दांडान पाणी घालू नका बरं का. कोणी म्हणतंय काँग्रेस, कोणी म्हणतंय असं तसं. एकाच दांडान पाणी घाला सगळं. दोन दांडावर पाणी लावलं तर दोन्ही अधूर राहते बाबा, बरोबर आहे का नाही? लाईन जाते नाही तर पाणी उपसून जाते रातचं. एकाच दांडान पाणी घाला. आपण सगळ्यांचं ऊस फुलवून काढू, गोड तोंड करू. बरेच बारा भोकाचे पाणी या जालना जिल्ह्यात आहे. आपला एकच पाना या सगळ्याच्या नट टाईट करायला आता नवीन नवीन त्यांना वाटतंय, नवीन नवीन त्यांना वाटलंय लहान पोरग आहे, काय करणार आहे, राहू द्याला उभं. आता समाजाचं अठरा पगड जातीचा पाठिंबा बघून यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणून हे बदनामी करायला लागले. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्याकडे मतदान याद्या बी नाही, काही नाही, पॉम्पलेट नाही, बॅन पॉम्पलेटचे झेरॉक्स बघितले तुम्ही याच्या आधी कधी? हे झेरॉक्स मारायला लागले, दोन दोन हजार झेरॉक्स वाटायला लागले, झेरॉक्स मारून वाटायला लागले. आणि तुम्हाला सांगतो मी, मतदान याद्या त्यांच्या घ्या, तपडावर त्यांच्या बसा, कढाई पोहे त्यांचेच खा, बूथ प्रमुख त्यांचेच ठेवा, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. पण मतदान मात्र पाना आपला पाना विसरू नका. आणि सगळ्यांना, सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना सांगा, मित्रांना सांगा, आपल्या आई बहिणीला सांगा, फोन करा. आठ दिवस राहिले फक्त, हुशार राहा. आपलं जर का पाच वर्षात जर आलं दैवाना तुम्ही एका सरपंचाला जर खासदार केलं, महाराष्ट्रात इतिहास होणार नाही, नव्हे भारतात इतिहास होणार आहे. आणि आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या या गावाचं, तालुक्याचं नाव या ठिकाणी देशात या ठिकाणी जाणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, आपण जनता दरबार घ्या जाऊ, दर शनिवार रविवार एका तालुक्याला द्या जाऊ, दर आठ पंधरा दिवसाला तुम्हाला भेटायला या जाऊ. तुमचे विहिरीचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, लाईटचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न इथं तालुक्याला बसून आपण या ठिकाणी मार्गी लावू, एवढा शब्द देतो. आणि निवडून आल्यावर पुन्हा एकदा आपण तुळजाभवानी आईचं दर्शन घ्यायला या ठिकाणी येऊ. सर्व सर्व मुस्लिम बांधवांना, गोरगरीब बांधवांना सोबत घ्या आणि येत्या तेरा तारखेला व्यवस्थित मतदान करून घ्या बरं का. तुम्ही आहे ना सोबत, आहे ना? कोणी नाराज आहे का? तुम्ही नाराज आहे नाही ना? हा, काय नाही बघा. हे बघा, आपल्याकडे थोडंफार आता काही नाही आहे चिरीमिरी, पण नंतर भाऊ तुमच्यासाठी मरायला तयार आहे हा पट्ट्या, अर्ध्या रात्री यायला तयार आहे. त्या दानवेला आणि काळे साहेबाला म्हणा तुम्ही रस्त्यावर तरी यायला तयार आहे का म्हणा, येणार नाही, एसीच्या बंगल्यातून बाहेर निघणार नाही, वेळ प्रसंगी तुमचा फोन सुद्धा घेणार नाही. म्हणून आताच डोळे उघडा, आपल्या शेतकऱ्याच्या लेकराला त्या ठिकाणी. हा मी घेतो, चला येऊ का मग? दहा तारखेला सभा पैठणला आपण ठेवली आहे मोठी. नाही नाही, समोर लोक थांबले, चला येतो.